फुलं व्हा आणि या बाजूला या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धर्मनिरपेक्ष लोकशाही भारतीय संविधानांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद, जिंदाबाद.
अ, नियोजन असं म्हणजे एक संकल्पना अशी आहे आज- आजच्या दिनी की यामध्ये अ, हा कार्यक्रम पुन्हा ठाणे पूर्ण ठाणे शहराच्या वतीने आहे. त्यामुळे याच्यामध्ये अ, कुठलाही भेदभाव न करता सर्व धर्मगुरूंना आम्ही याच्यात पाचारण करत आहोत, शालेय विद्यार्थ्यांना याच्यात पाचारण करत आहोत आणि ज्या सामाजिक स्तरावर संस्था संघटना काम करतात या सर्वांना आम्ही अ, त्या ठिकाणी आवाहन करत आहोत. त्याचप्रमाणे ठाणे शहरातील तमाम नागरिकांना सुद्धा यामध्ये आवाहन करत आहोत की हा संविधान गौरव दिन, हा शहात्तरवा संविधान गौरव दिन फार मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे, हा आमचा सारा प्रयत्न आहे. अ, परंतु अ, आचारसंहिता लागल्यामुळे या कार्यक्रमाची थोडे बदल होते आहे. याआधी आम्ही अ, संविधान गौरव रॅली काढण्याचं नियोजन होतं, परंतु त्याच्यावर विचार अ, विनिमय व्हायचा आहे. अ, त्या संदर्भात आम्ही पूर्णपणे कार्यक्रमाची रूपरेषा बारा तारखेला आपल्या समोर त्या ठिकाणी म्हणजे क्लिअर करणार आहोत.
संविधान गौरव दिन हा साजरा करण्याचा आमच्या सर्वांचा, इथे जमलेल्या लोकांचा मानस आहे. या संविधान गौरव दिनानिमित्त ठाणे शहरामध्ये याचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहोत. सर्व जाती धर्माचे धर्मगुरू, शालेय विद्यार्थी, सामाजिक संघटना, सरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांना देखील आम्ही या ते या कार्यक्रमाला पाचारण करणार आहोत. आणि हा कार्यक्रम एक सणासारखा, एक सण एक प्रकारे, जसं आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करतो, फुले शाहू आंबेडकरांची जयंती साजरी करतो, तसे हा तसा हा सण म्हणून साजरा झाला पाहिजे असा आमचा मानस आहे.
स्वतंत्र भारताचा हा संविधान दिन आपण सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा करतो. या वर्षी मात्र आपण ठाण्यातील सर्व नागरिकांनी, सर्व समाजातील सर्व बांधवांनी, बंधू आणि भगिनींनी सर्वांनी एकत्रित येऊन सामाजिक न्यायाच्या दृष्टीने एकोपा दाखवण्यासाठी आणि भारतीय स्वातंत्र्याच्या या संविधानाचा गौरव करण्यासाठी आपण एकत्रित येऊन हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करावा अशी मी विनंती करतो.